नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय टिकल टू पॉलिटीकल. आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ दिंडोरी. 2008मध्ये निर्मिती झालेल्या या मतदारसंघात आजपर्यंत तीनही टर्म भाजपचेच खासदार राहिलेले आहेत. 2009मध्ये हरिश्चंद्र चव्हाण यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून भाजप प्रवेश केला आणि इथून सलग 2 टर्म लोकसभेवर निवडून गेले. हरिश्चंद्र चव्हाण यांनी 2014 साली ज्या डॉक्टर भारती पवारांचा पराभव केला त्यांनाच भाजपने 2019ला निवडणुकीच्या तोंडावर प्रवेश देऊन उमेदवारी दिली आणि त्या सुमारे 2 लाख मतांनी इथून निवडून आल्या. 2021मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्याच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारीही मिळाली. यंदाही डॉक्टर भारती पवार याच महायुतीकडून रिंगणात असून त्यांच्यासमोर महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांचं आव्हान असणार आहे. आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात असलेल्या या मतदारसंघात पायाभूत सोयीसुविधांबरोबरच आरोग्य व्यवस्था आणि कांदे व द्राक्ष उत्पादकांचा प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे. या मतदारसंघात येणाऱ्या सर्व 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये आज महायुतीचे आमदार आहेत, ज्यापैकी कळवण, येवला, निफाड आणि दिंडोरी राष्ट्रवादीकडं, चांदवड भाजपकडं आणि नांदगाव शिवसेनेकडे आहे. दिंडोरीचे नरहरी झिरवाळ आणि कळवणचे नितीन पवार हे राष्ट्रवादीचे 2 आमदार महायुतीच्या प्रचारात दिसत असले तरी त्यांनी पूर्ण जोर लावल्याचं अजून तरी दिसत नाहीये. मागच्या वेळेस विरोधात काम केलेल्या नेत्यांचा यंदा मिळणारा पाठिंबा आणि सोबत असणाऱ्या नेत्यांचा यावेळी होणारा विरोध यामुळे नेमकं गणित घालणं दोन्ही उमेदवारांसाठी अवघड झालंय. डाव्या पक्षांचंही इथं चांगलं मतदान असल्यानं माकपचे माजी आमदार JP Gavit यांनी ऐनवेळी माघार घेऊन भास्कर भगरेंना दिलेला पाठिंबा महाविकास आघाडीसाठी फायद्याचा ठरणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर मतदारसंघातील बहुतांश नेते हे एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या सोबत गेले असले तरी कार्यकर्त्यांच्या मनात नेमकं काय आहे याची लिटमस टेस्ट या निवडणुकीत होणार आहे. ग्राउंड सर्वे, मतदारसंघातील एकंदर वातावरण आणि पंतप्रधान मोदींच्या सभेला मिळालेला प्रतिसाद बघता ही अटीतटीची लढत महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार 25,000पेक्षा जास्त मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.